हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आज मी आले आहे ठाण्याला आणि ठाण्याला हे आहे शंकर महादेवांचं मंदिर, श्री Kopineshwar Mandir. खूप जुनं मंदिर आहे हे आणि इथे हे शंकर महादेवांचं शिवलिंग आहे. ही महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिवलिंगांपैकी एक आहे. आणि इथलं एक रहस्य म्हणजे हे शिवलिंग दरवर्षी तिळातिळाने वाढत जाते असं इथले लोक सांगतात.
भगवान श्री बालकृष्ण हे सर्वश्रेष्ठ ध्यान सर्वात असताना या लिंगपुढे देखील वृत्ती त्यावेळेला आहे भगवान श्री बालकृष्ण. श्रीराम जय राम जय जय राम.
आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फोटोग्राफी करण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे शिवलिंगाचा फोटो किंवा व्हिडिओ आपण करू शकत नाही.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 राम जय जय राम. श्रीराम जय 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 राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम. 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 जय जय राम.
तसेच इथे आजूबाजूला इतरही मंदिरं बांधण्यात आली आहेत.
आणि मंदिराच्या जवळच असलेला हा आहे talav pali. आणि खूप छान वाटते इथे येऊन. इथे बोटिंग, गार्डन अशा सगळ्या सुविधा केलेल्या आहेत. खूप छान स्पॉट आहे हा फिरण्यासाठी. चला तर मग भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.